हो.
नमस्कार, मी धनराज बोंडे, JK seeds Yavatmal. आज दिनांक 23 एप्रिल 2022 रोजी आपण एका शेतात आलेले आहोत. तर ज्यांच्या शेतात आहोत आधी आपण त्यांचा परिचय करून घेऊ. तर नमस्कार दादा, आधी आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. अशोक हिरासिंग राठोड,
अशोक भाऊ, गाव कोणतं आहे आपलं?
रुई, दिग्रस,
रुई, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आणि Mobile number?
यवतमाळ. 9011 9011 57 50 26.
तर आपण यावर्षी जे JKJyoti जे ज्वार लावलेली आहे त्याची लागवडची तारीख किती आहे?
हं. जानेवारी 22 मध्ये.
जानेवारी 22.
हं.
हात का हात येतो.
आणि किती पॉकेट लावलेले तुम्ही JK ज्योतीचे?
2.
2 पॉकेट.
हो
आता काय वाटलंय ज्वारमध्ये? आता तुम्ही जे लावलेली आहे ज्वार आता एकदम आता चांगली वाटून आली, तर तुमचं काय म्हणणं आहे वाणाबद्दल?
हो, एकदम मस्त आहे.
चांगली आहे.
हो
तर काय अजून विशेषता वाटते आता यात? जर तुम्ही पाहिलं तर एक वाढ एकदम 6 फुटापर्यंत आहे, एकदम काही जास्त वाढत नाही, त्यामुळं हे धांडा तुटण्याचे काही चान्स या वाणात नाही.
हो. हं. नाही.
आता कणूस जर पाहिला आपण एकदम चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे, दाणे चांगले आहे, चमकदार आहे, म्हणजे एकंदरीत चांगलं उत्पन्न हे वाण आपलं देऊ शकते.
हो हो
यात अजून एक विशेषता म्हणजे आपल्या कापणीपर्यंत पण याचं पान जे आहे हे हिरव्या कलरचंच राहते, म्हणजे हे वाण फक्त उत्पन्नासाठीच नाही तर चाऱ्यासाठी पण एकदम चांगलं आहे.
हो हो.
तर धन्यवाद.
हं.